हातनूरच्या अल्पवयीन विद्यार्थिनीचा टोळक्यांकडून पाठलाग, चिंचणी मणेराजुरीच्या चौघांविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल, टोळक्याच्या मुसक्या आवळण्याची मागणी. तालुक्यातील हातनूर येथील एका अल्पवयीन विद्यार्थिनीचा चारचाकी गाडीनं पाठलाग करून तिची छेड काढण्यात आली. या प्रकरणी चिंचणी मणेराजुरी येथील चौघांविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी मस्तवाल टोळक्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी पीडित विद्यार्थिनींच्या पालकांनी केली आहे. सुयोग संतोष वाळवेकर, ओंकार विजय झांबरे दोघेही राहणार मणेराजुरी, तालुका तासगाव, स्वप्नील उदय पाटील, सुमित संजय पाटील दोघेही राहणार चिंचणी, तालुका तासगाव अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की हातनूर येथील एक विद्यार्थिनी तासगाव इथं अकरावीला विज्ञान शाखेत शिक्षण घेते. शिवाय ती एका अकॅडमीतही शिक्षण घेते. ती दररोज सकाळी साडेसहा वाजता तासगावला येते व दुपारी अडीचच्या दरम्यान घरी जाते. आज मंगळवारी ती आपला क्लास संपवून दुपारी दीड वाजेच्या दरम्यान घरी जाण्यासाठी निघाली होती. तासगाव खानापूर बसनं ती हातनूरला जात होती. ही बस गोटेवाडी फाटीवर थांबली असता लाल रंगाची स्विफ्ट गाडी त्या ठिकाणी थांबल्याचं दिसले. मात्र गाडीच्या सगळ्या काचा पूर्णपणे काळ्या असल्यानं त्यामध्ये कोण बसलं हे समजलं नाही. त्यानंतर सव्वा दोन वाजेच्या दरम्यान ही बस हातनूर इथं पोहोचली. त्यानंतर ही विद्यार्थिनी एकटीच आपल्या मळ्याकडे चालत निघाली होती. त्यावेळी गोटेवाडी फाटीवर असणारी तिची लाल रंगाची स्विफ्ट गाडी पाठलाग करत असल्याचं दिसून आले. दरम्यान गाडीच्या चालकानं संबंधित विद्यार्थिनीच्या समोर गाडी आणून गाडीच्या काचा खाली घेऊन मोठमोठ्यानं हॉर्न वाजवला. शिवाय गाडीतील टोळक्यानं तिच्याकडे एकटक बघून तिची छेड काढली. संबंधित विद्यार्थिनीनं हा प्रकार आपल्या वडिलांना सांगितला. वडिलांनी लागलीच आपल्या गावातील एका मित्राला या गाडीचा नंबर पाहावयास सांगितला. त्यावेळी गाडीचा नंबर दोनशे सेहेचाळीस असल्याचं समजले. यानंतर गाडीचा पूर्ण नंबर घेण्यात आला, तो एम एच दहा ई ई झिरो दोन सेहेचाळीस असल्याचं निदर्शनास आलं. दरम्यान चौकशीनंतर या गाडीत सुयोग वाळवेकर, ओंकार झांबरे, स्वप्नील पाटील व सुमित पाटील हे असल्याचं समजले. यानंतर पीडित विद्यार्थिनींना तासगाव पोलीस ठाण्यात या चौघांविरोधात फिर्याद दिली आहे. तिच्या फिर्यादीवरून या टोळक्यांविरोधात पोक्सो व विनयभंगाअंतर्गत गुन्हा दाखल झालाय. संबंधित टोळक्यानं तासगावपासून हातनूरपर्यंत या विद्यार्थिनीचा पाठलाग केल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या मस्तवाल टोळक्याच्या मुसक्या आवळाव्यात अशी मागणी पीडित विद्यार्थिनीच्या पालकांनी केली आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.